MahaMTB मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर कॅमेऱ्यावरती साक्षद आहेत. आपल्याला एक बघितलेलं असेल की पंतप्रधान नरेंद्र मोदी नुकतेच दिल्लीला परतलेले आहेत. त्याच्या अगोदर त्यांनी दोन महत्वाच्या मीटिंग अटेंड केल्या. जपानला ते गेले होते. जपाननंतर ते चीनला शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशन SCO यांच्या शिखर परिषदेला गेले होते. त्या परिषदेमध्ये त्यांची जिनपिंग यांच्याशी बायलॅटरल म्हणजे द्विपक्षीय चर्चा वेगळी झाली. पुन्हा रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन हे सुद्धा त्या परिषदेला आले होते, त्यांच्याबरोबरही त्यांची चर्चा झाली. त्याशिवाय तिथे अनेक राष्ट्रप्रमुख आले होते. त्या सर्व राष्ट्रप्रमुखांशी मोदींनी चांगल्या प्रकारची भेट घेतली. तिथे पाकिस्तानकडनं शाहबाज शरीफ पण आले होते, पण त्यांना कंप्लीट अनुल्लेख करून त्यांचा अगदी कचरा केला गेला आणि आता पाकिस्तानातली माध्यमं सुद्धा त्यावरती प्रचंड गदारोळ माजवत आहेत, कारण त्यांच्याकडे कोणी बघितलंच नाही. ते आपले उभे होते, एखादा वेटर कसा बाजूला उभा राहतो ना, तशा पद्धतीने ते उभे होते. आणि साहजिकच आहे, त्या देशाला SCO Shanghai cooperation organisation मध्ये काहीही किंमत नाहीये. आणि आता तर त्यांचा पाठीराखा चीन, त्यांनी सुद्धा त्यांची पाठराखण सोडून दिलेली आहे. त्याचं कारण असं आहे की पाकिस्तानचे नेते सध्याचे असीम मुनीर हे सध्या ट्रम्प यांच्या मांडीवर जाऊन बसलेले आहेत. त्यांनी चीनला सोडून अमेरिकेची मुतूर लावलेला आहे आणि त्याचा चीनला भयंकर संताप आलेला आहे. आता या परिषदेचं एक अतिशय महत्वाचं फलित म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सगळ्यांकडनं दहशतवादावरती एक मुद्दा परिषदेत मांडला होता आणि त्याच्यावर सगळ्यांची सही घेतली की दहशतवादाच्या बद्दल दुटप्पी भूमिका घेता येणार नाही. आणि विशेष करून पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याचा पूर्णपणे उल्लेख करून हा पॉइंट लिहिला गेलाय की या हल्ल्याचा आम्ही सर्व निषेध करतो, या हल्ल्याला ज्यांनी मदत केली त्यांची गय केली जाणार नाही वगैरे वगैरे. आणि पाकिस्तानच्या शहबाज शरीफ यांना सुद्धा त्याच्यावर सही करायला लागली, कारण अर्थात तो हल्ला पाकिस्तानच्याच कडनं आलेल्या दहशतवाद्यांचा होता. जरी काँग्रेसच्या चिदंबरमना तो नसेल असं वाटलं होतं तरी सुद्धा प्रत्यक्ष आपण त्या दहशतवाद्यांना मारलं आणि त्यांची जी ओळख पटवली त्यावरून ते सगळे पाकिस्तानच्या ISIचे हस्तक होते हे नक्की झालं होतं. आता हे जे सगळं पंतप्रधान नरेंद्र मोदी करू शकले त्याचं महत्वाचं कारण हे आहे की डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांच्या करयुद्ध म्हणजे टॅरिफ वॉर वापरून सगळ्या जगाचा रोष ओढवून घेतलाय. विशेष करून ब्रिक्स या संस्थेची म्हणजे Brazil, Russia, India, China, South Africa या संस्थेची नाराजी ओढवून घेतली, कारण संपूर्णपणे ब्रिक्सच्या विरुद्धात त्यांचे निर्णय चाललेले आहेत. त्यांना अशी सार्थ भीती आहे की ब्रिक्स स्वतःचं चलन सुरू करेल, स्वतःची करन्सी सुरू करेल आणि तशी जर खरंच सुरू झाली तर डॉलरचा ऱ्हास किंवा डॉलरचं जे जगात एकमेव द्वितीय स्थान आहे ते धोक्यात येईल. ही बरोबर आहे ट्रम्प यांची भीती, कारण तसं नक्कीच होईल.
परंतु आता झालंय असं की ह्या परिषदेमध्ये SCO समिटमध्ये हे सगळे देश जे ज्यांना अमेरिकेने त्रास दिलेला आहे ते सगळे देश एकत्र आलेले आहेत आणि ते पाहून आता अमेरिकेतल्या अर्थतज्ञांचं सुद्धा अवसान गळालेलं आहे की असं जर होत राहिलं तर अमेरिकेची किंमत जगामध्ये दिवसेंदिवस कमी होत जाईल. परंतु ट्रम्प यांनी सध्या पाकिस्तानच्या मुनीर यांच्याशी दोस्ती केल्यामुळे, मुनीर यांची पद्धत काय आहे की आपण हारलो की स्वतःचं प्रमोशन करून घ्यायचं, फील्ड मार्शल करून घ्यायचं आणि हरल्याबद्दल नगारे वाजवायचे आणि सांगायचं आम्ही खरं म्हणजे जिंकलोच आहे. ट्रम्प सुद्धा तसंच काहीतरी करताना दिसतंय. आणि त्यांचा एक साथीदार पीटर नवारो यांनी तर कमालच केलेली आहे. यांनी युक्रेन युद्ध हे मुळात इंडियाचं युद्ध आहे असे तारे तोडलेले की भारताने रशियाकडनं तेल घेतलं आणि त्या तेलाच्या पैशामुळे युक्रेन लढाई करू शकतंय असा काहीतरी खुळचट युक्तिवाद त्यांनी केला. त्याला एका सेकंदात त्या युक्तिवादाला उत्तर मिळालं. भारताने अशी बातमी दिली की युक्रेन सुद्धा जे डिझेल वापरतोय लढाईसाठी ते सुद्धा भारतातनच घेतोय. म्हणजे याचा अर्थ असा धरायचा का की युक्रेन भारतातनं जे पैसे देऊन डिझेल घेतो त्या पैशाने युक्रेनवरतीच हल्ला रशिया करतो, म्हणजे युक्रेनच स्वतःच्या विरुद्ध वागतोय की काय? तर पण ट्रम्प यांचे हे सहकारी पीटर नवारो हे असेच अत्यंत युजलेस मनुष्य आहे. आणि त्याच्याही पुढे जाऊन त्यांनी आता जे स्टेटमेंट केलंय, त्यांनी सांगितलं की ह्या तेलाचा पैसा जो भारतात येतो त्या पैशातनं भारताच्या ब्राह्मणांना फायदा होतो. म्हणजे आतापर्यंत आपण राहुल गांधी किंवा जॉर्ज सोरोस किंवा त्यांचे पित्ते यांना हा ब्राह्मणवाद ब्राह्मणवाद म्हणून कोकलताना पाहिलेला आहे. परंतु पहिल्यांदा ट्रम्प यांच्या सहकार्यांनीच हा विषय काढला तेव्हा त्याला सांगायला लागलं की एकीकडे तुम्ही म्हणता अडाणी अंबानींना पैसा मिळाला, आमचं तर म्हणणं असं आहे की त्यांचा जो प्रॉफिट झाला त्याच्यावरती विंडफॉल टॅक्स लावून सरकारने पण त्याच्यातनं पैसे मिळवलेले आहेत, जे पैसे जनकल्याणाकरता खर्च व्हायचे. परंतु अगदी यांचं खरं मानलं तरी अडाणी आणि अंबानी दोघंही ब्राह्मण नाही आहेत. पंतप्रधान मोदी ब्राह्मण नाही आहेत, आपल्या राष्ट्राध्यक्ष ब्राह्मण नाही आहेत. त्यामुळे ब्राह्मणवाद आणि तो नवारो सारख्या माणसाने आणणं, ज्याला कशाचीही काही कल्पना नाही, पण तो बोलायला मात्र पुढे उभा राहिला आणि त्याने असलं खुलचट स्टेटमेंट केलेलं आहे की भारताचा रशियाला तेल विकून झालेला फायदा भारतातल्या ब्राह्मणी वर्चस्वाला झालेला आहे. भारतात मुळात ब्राह्मणी वर्चस्व नाही आहे. पंतप्रधान मोदी स्वतः OBC कास्टचे आहेत, तेव्हा असलं काही भारतामध्ये नाहीये. मंत्रिमंडळातली ब्राह्मणांची संख्या सुद्धा बऱ्यापैकी मर्यादित आहे, कमी आहे ब्राह्मण मंत्रिमंडळात. इतर जातींचं आणि इतर मागास जातींचं प्राबल्य मंत्रिमंडळात देखील आहे. परंतु ट्रम्पचं तोंड कोण धरणार? तो काय वाटेल ते बरळत असतो. तसाप्रमाणे त्यांनी हाही विषय पुढे बरळून घालवलेला आहे.
आता पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जसं या परिषदेत सांगितलं की दुटप्पीपणाला इथे कुठेही जागा नाही, दहशतवादाच्या विरुद्धात दुटप्पी धोरण चालणार नाही आणि याला सगळ्या देशांनी पाठिंबा दर्शवलेला आहे, कारण सगळ्याच देशांना बहुसंख्य दहशतवादाची झळ पोचलेलीच आहे. पण त्याच्यानंतर नरेंद्र मोदींनी आणखीन काही मुद्दे मांडले. त्यातला महत्वाचा मुद्दा होता की सार्वभौमत्वाला तडजोड नाही. आमचे निर्णय, आमच्या राष्ट्राचे निर्णय, आमच्या राष्ट्राच्या भल्याकरता घेतलेले निर्णय हे आम्ही आमचे घेतो. तुम्ही काहीतरी डेटा आणला म्हणून आम्ही तो घेत नाही आणि तुमचा डेटा हा पुष्कळदा खोटा आणि फालतूच असतो, ते देखील इथे आपल्याला दिसून आलं. तर असा सगळा हा प्रकार चाललाय. पण खरं काय होतंय ते तुम्हाला सांगतो. शतकानुशतकं अमेरिका हा दोन ध्रुवीय असो किंवा बहुध्रुवीय असो, अशा ज्या पॉलिटिकल सिस्टीम जगात आहेत त्या सगळ्या सिस्टीमचा अध्वर्यू म्हणजे अमेरिका हा देश आहे. मोठा देश आहे, त्यांच्यात पाऊस खूप पडतो, उत्पन्नाला कमी नाहीये. परंतु या देशामधले सुद्धा अनेक कंपन्या या रशियाशी व्यवहार करून मोठ्या झालेल्या आहेत. तेव्हा अमेरिकेने हा जो प्रकार चालवलेला आहे की भारत रशियाकडनं तेल घेतो म्हणून युद्ध थांबत नाही, हा शुद्ध कांगावा आहे. तसलं काही प्रत्यक्षात होत नाहीये. आणि त्याप्रमाणे वागणूक भारताच्या राजनीतिज्ञांनी, भारताचे पंतप्रधान असोत किंवा भारताचे अर्थमंत्री असोत, त्यांनी त्याप्रमाणेच वागणूक करून आपल्या देशाला अतिशय सुरक्षितपणे आर्थिक सुरक्षा देण्याचं काम इमानीद्वारे केलेलं आहे. आणि हे करताना जे सार्वभौमत्व लागतं त्या सार्वभौमत्वावरती कधीही तडजोड केली गेली नाही. गेल्याच काही दिवसांपूर्वी मी आपल्याला सांगितलं होतं की हे सार्वभौमत्व जे आहे ते खोटं पाडायला अनेक विरोधी पक्ष पुढे सरसावलेले आहेत, पण तसलं काही होत नाही. आता हे जे मुद्दे आहेत त्याच्याशिवाय आणखीन महत्वाचे मुद्दे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सांगितले की कनेक्टिव्हिटी हब हे SCO म्हणजे शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशन देशांसाठी इराणचे चाबहार बंदर हा जो पाकिस्तानच्या ग्वादार बंदराला पर्याय आहे ते विकसित करण्याला प्राधान्य देणार आहे. चाबहार बंदर जर विकसित झालं तर पाकिस्तानमधनं व्यापार होणार नाही, म्हणजे पाकिस्तानमधनं असाही व्यापार कमीच होतो, परंतु जो काही तुटपुंजा व्यापार होतो अंदमानमधनं तो संपूर्णपणे बंद पडलेला आहे, हे आपल्याला माहीत आहे. त्यामुळे अमेरिकेची अवस्था बऱ्यापैकी नाजूक झालेली आहे आणि मदतीला हे ट्रम्प सारखे मनुष्य येतात आणि ते काहीतरी बोलून जातात, त्याचा निश्चितपणे परिणाम भारतीय मतदारांवरती होणारच आहे. कनेक्टिव्हिटी हब म्हणजे इराणचं चाबहार बंदर हा पाकिस्तानच्या ग्वादारचा पर्याय म्हणून उभा राहतोय, तेही अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे उद्या पाकिस्तान जर पूर्णपणे अमेरिकेच्या कॅम्पात गेलं तर ग्वादारची मालकी त्यांच्याकडे जाते आणि यांना करता येत नाही. पण साधारण ग्वादार जरी नसलं तरी चाबहार हे जे बंदर इराणमध्ये ग्वादरपासून फक्त 30 ते 40 मैलावरती आहे आणि आपण ते भारतीय तंत्रज्ञानाने विकसित केलेलं आहे, ते बंदर वापरलं जाईल, याच्यावरती एक मुद्रांकित मोहर उमटलेली आहे. त्याच्याशिवाय पंतप्रधान मोदींनी एका विशिष्ट घोषणेला स्पर्श केला की security, connectivity and opportunity, these are the three pillars of strength of mobile. तर त्यातला काय काय, त्याच्यातले सिक्युरिटी म्हणजे सुरक्षा, कनेक्टिव्हिटी म्हणजे संपर्क आणि ऑपॉर्च्युनिटी म्हणजे संधी. सुरक्षा, संपर्क, संधी या तीन स वरती आपलं धोरण बेतलेलं असलं पाहिजे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ते अतिशय उत्तमरित्या उलगडून दाखवलेलं आहे. त्याच्याशिवाय मी तुम्हाला मगाशी म्हटलं तसं शी जिनपिंग यांच्याशी सुद्धा वन ऑन वन मीटिंग झालेली आहे. त्या मीटिंगमधनं काय काय गोष्टी घडल्या, तर त्याच्यातलं 2018मध्ये कझाकस्तानमध्ये पंतप्रधान मोदी आणि शी जिनपिंग पहिल्यांदा भेटले होते, पण त्याच्यानंतर 7 वर्षामध्ये जायला लागली जेव्हा की ते पुन्हा एकमेकांना भेटतायत. आणि या भेटीतनं काही काही गोष्टी चीनने आपल्याला गिफ्ट दिलेल्या आहेत, त्या सुद्धा आपल्याला नमूद केल्या पाहिजेत. एक म्हणजे कैलास मानसरोवर यात्रेला पुन्हा सुरू करण्यात आली आहे. हा तर एक फारच चांगला सांस्कृतिक संदेश चीनकडनं आहे, पण त्याहून महत्वाचा संदेश म्हणजे चीनने पाकिस्तानला समज दिलेली आहे. आणि पहलगाम हल्ल्याच्या वेळेला जेव्हा चीन पाकिस्तानच्या बाजूला होता, त्यांनी आता आपली बाजू बदलून भारताची बाजू घेतलेली आहे असं दिसतं. आता भारत आणि चीन यांच्यात थेट विमानसेवा सुद्धा पुन्हा आरंभ झालेली आहे. रशिया युक्रेन या संदर्भात मोदी आणि पुतीन यांची चर्चा झालेली आहे आणि झेलेन्स्कीने सुद्धा मोदी यांना फोन केला आहे. म्हणजे असं दिसतंय की हे युद्ध जर खरंच थांबायचं असलं तर ट्रम्पपेक्षा मोदी यांची मध्यस्थी जास्ती उपयुक्त होईल असं झेलेन्स्कीला सुद्धा वाटतंय की काय, असं म्हणायला जागा आहे. आणि हे चालू असताना ते पीटर नवारो काहीतरी बरळत असतात. याचा अर्थ ट्रम्प या तिघांची जी मीटिंग झाली, शी जिनपिंग, नरेंद्र मोदी आणि व्लादिमीर पुतीन, त्या भेटीने भयंकर बावचळलेले आहेत डोनाल्ड ट्रम्प आणि त्यामुळे त्यांच्या सहकाऱ्यांकडनं अशी बेजबाबदार विधानं बाहेर पडतायत. परंतु सर्व जग जाणतंय की कुठल्या बाजूने सत्य आहे आणि कुठल्या बाजूने विपर्यास आहे सत्याचा. त्यामुळे ट्रम्प यांचा हा निगेटिव्ह विचार काही फार पुढे जाईल असं वाटत नाही. तर हा सगळा आढावा अशा करता घेतला की भारताचं उंचावलेलं स्थान आणि हे जे तीन प्रगत देश आहेत, चीन, रशिया आणि थोडाफार जपान सुद्धा त्याला समावेश झालेला आहे, तर या देशांचं आणि भारताचं अगदी घट्ट भावसंबंध निर्माण झालेले आहेत. त्याचा आपल्याला पुढे भरपूर फायदा होणार आहे आणि तो जसा जसा फायदा वाढत जाईल तसं तसं आपल्याला मी त्याच्याबद्दल माहिती देतच राहणार आहे. तुर्तास मात्र मला आता रजा द्यावी. आपल्याला हा दिवाळी आणि विसर्जन सोहळा सुद्धा चांगला अगदी विदाऊट एनी इन्सिडन्स जावो, चांगल्या रीतीने आपलं आयुष्य व्हावं अशी शुभेच्छा वर्तून आपल्याला धन्यवाद देऊन हा प्रोग्राम थांबवतो. नमस्कार.